मी स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते खूप संघर्ष करून आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि स्वातंत्र्याच्या मागे विचार असा होता की प्रत्येकाचा मान सन्मान झाला पाहिजे आणि समतेची भाषा की महात्मा गांधींनी प्रत्येक नागरिकाला तो मान सन्मान मिळाला पाहिजे हा विचार जेव्हा इथे मांडला आणि त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून या देशाला सगळ्या सगले, जगातलं सगळ्यात उत्तम संविधान आपल्याला मिळालं त्याचा मान सन्मान झालाच पाहिजे ही आग्रहाची भूमिका आमच्या सगळ्यांचीच राहिली आहे आणि ह्या स्वातंत्र्याच्या दिवशी ज्या लोकांनी एवढं मोठं योगदान दिलं आपल्याला मोकळा श्वास घेता यावा ह्याच्यासाठी त्यांना विनम्रपणे आम्ही सगळेच आमच्या पक्षाचे आमचे सहकार्यांच्या वतीने तमाम भारताच्या नागरिकांना मनापासून मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते आणि गेल्या मला कालच लातूरमध्ये मी होते तेव्हा मला सांगितलं की लाड महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैशाचं वाटप सुरू झालं आहे आनंदाची गोष्ट आहे की रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांना पैसे मिळत आहेत त्याचं मी मनापासून स्वागत करते पण त्याला एक कॅविएट आहे छोटीशी की भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या मित्रपक्षाचे आमदार शेवटी पोटातलं ओठात येतच कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी की जर मतदान केलं नाही तर आम्ही हे पैसे परत घेऊ शकतो हे माझं म्हणणं नाही आहे ना, ना हा फेक नॅरेटिव्ह आहे तुमच्या सगळ्या इथे जेवढे कॅमेरे ह्या सगळ्या चॅनल वर्तमानपत्रांनी ही बातमी दाखवलेली आहे आणि एक नाही म्हणले दोन दोन आमदार तेच वक्तव्य करतात तेव्हा मग कुठेतरी पाणी भुरतं त्याची एक कमिटी सरकारने केली आहे त्यामुळे त्या सरकारचा रिपोर्ट आपण बघूया ना काय येतो तो कारण तो त्याच्यासाठी जी कमिटी केलेली आहे त्याचा काही रिपोर्ट आमच्या हातात अजून आलेला नाही आहे त्याच्यामुळे ते आल्याशिवाय कसं वक्तव्य करणार आणि वक्तव्य जे आहे माननीय देशाच्या प्रधानमंत्र्यांचं त्याच्यावर उगच काहीतरी पूर्ण माहिती नसताना बोलणं मला असं वाटतं अयोग्य राहील माझ्यासारखं राज्यात अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनात अनेक लोकोपयोगी योजना ज्या आहेत त्या सरकारने आलेल्या परंतु राज्याची वित्तीय तूट जी आहे ती दोन लाख कोटींवरती गेलेली गे आहे गे। आणि वित्त विभागाकडून सरकारला या संदर्भातला सगळा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे एकतर ह्या बाबतीत सविस्तर जयंत पाटलांच्या जे भाषण झालं त्याच्या जयंतरावनी सविस्तर ही माहिती राज्याला असेंब्ली विधानभवनमध्ये त्यांच्या भाषणात दिलेलीच होती त्यामुळे हे माझ्यासाठी काही नवीन नाही आणि मी स्वतः बजेट मध्ये बद, बोलतच असताना सातत्याने एफ आर बी एम ॲक्ट एफ आर बी एम ॲक्ट जो आहे तो ॲक्ट असा आहे जो कैलासवासी भारतरत्न बिहारी वाजपेयीजींनी ह्या देशात आणला होता आणि त्यानंतर तो जरी त्यांनी आणला असला तरी तो चांगला होता चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे आणि अटलजींनी खरंच तो खूप विचार करून एफ आर बी एम ऍक्ट आणला होता तो पुढे दहा वर्ष सातत्याने मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने तो चालवला त्याच्यात आणि नवीन सूचनाही केल्या आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तो एफ आर बी एम ऍक्ट आता एफ आर बी एम ऍक्ट काय फिस्कल मॅनेजमेंट जे असतं म्हणजे जेवढा पक्ष पैसे येतात आणि किती पैसे आपण खर्च करतो त्याचं रेग्युलेशन असतं त्याला रेक्युलेशन मेकॅनिझम असतं त्याला एफ आर बी एम ऍक्ट म्हणजे जो फिस्कल डेफिसिट असतं त्याचं जे मॅनेजमेंट असतं त्या बजेटरी मॅनेजमेंटला त्याचा बॅलन्स ठेवण्यासाठी त्याला एक लिमिट लावलेली आहे तीन टक्क्याच्या पेक्षा जास्त ते असू शकत नाही जर झालं तर त्या राज्याचं सगळं अर्थकारण कोलॅप्स होऊ शकतं असा त्या बिलच्या मागचे विचार आहे त्याच्यामुळे एफ आर बी एम ॲक्टच्यापेक्षा जास्त पैसे आपण ना लोन मध्ये घेऊ शकतो ना खर्च करू शकतो असा या देशाचा कायदा आहे त्याच्यामुळे मी हा प्रश्न विचारला होता की एफ आर बी एम एक्टप्रमाणे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती काय त्याचं उत्तर जयंतरावांना पण मिळालंय का नाही मला जरा डाऊट आहे मला तर मिळालेलंच नाही हा पहिला मुद्दा आणि दुसरा मुद्दा आंध्र प्रदेशचे जे खासदार आता निवडून आले त्यांनी हा एक विचार आणि मुद्दा त्यांच्या भाषात मांडला की आंध्र प्रदेशमध्ये प्रचंड फिस्कल मिसमॅनेजमेंट झालेलं आहे त्याच्यामुळे पुढचं जे डेव्हलपमेंट आहे ते काही कळतच नाही आहे त्यांना कसं करायचं आणि ह्या बाबतीत एक व्हाईट पेपर डॉक्युमेंट आंध्र प्रदेशचं सरकार काढणार आहे असं आम्हाला पार्लमेंटमध्ये सांगण्यात आलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचीही परिस्थिती अशीच गंभीर आहे का अशी भीती कालच्या वर्तमानपत्र वाचल्यावर आमच्या लक्षात आली आहे कारण कालच वर्तमानपत्रामध्ये हेडलाईन होती की नवीन काहीतरी सत्तावीस हजार कोटी माझा नंबर करेक्ट आहे का नाही मला माहिती नाही मला असं वाटतंय तर सत्तावीस हजार कोटी होतं तर सत्तावीस हजार कोटी रुपयाचे रस्ते कॉन्क्रिटीकरणासाठी प्रस्ताव कॅबिनेटने पास केला आहे पण फायनान्स मिनिस्टरनी त्याच्या मिनिस्ट्रीनी मिनिस्टर नाही फायनान्स मिनिस्ट्रीनी ते हायलाईट केले की फिस्कल डेफिसिट हे वाढत चाललंय म्हणजे हे सगळे डॉट्स जर तुम्ही जॉईन केले की माननीय जयंतरावांचं भाषण मी बोललेल्या गोष्टी एफ आर बी एम ॲक्ट आणि आता फायनान्स मिनिस्ट्रीनी रेज केलेले इश्यूज हे सगळे डॉट्स जर तुम्ही जॉईन केले तर महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे असं बाहेरून दिसतंय आम्हाला आज काय चाललंय माहिती नाही त्याच्यामुळे ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या सरकारने द्यावं कारण का जर राज्याचं दिवाळं निघालं आणि मग पुढचे पूर्ण डेव्हलपमेंट कोलॅप्स होऊ शकते अशी एक चिंता दपटपत्या आवाजात आज समाजामध्ये वर्तमानपत्रात आणि मीडियामध्ये दिसते चाहर मला अर्थमंत्री अजित पवार यांना याच विषयाच्या अनुषंगाने विचारलं होतं त्यावेळेस त्यांना असं म्हणणं होतं की राज्य सरकारची जी आर्थिक परिस्थिती आहे ती चांगली आहे वे वेगवेगळे प्रोजेक्ट आम्ही आणतो आहोत जे काही पंच्याहत्तर हजार कोटी लाडकेबाई योजनेसाठी देखील आम्ही दिलेली दे आहेत त्याची देखील व्यवस्था केलेली आहे आणि कुठलेही प्रकारे सरकार अडचणी केलं नाही की आर्थिक अडचण महाराष्ट्राला दिसणार नाही चांगली गोष्ट आहे पण परवाच्याच सुप्रीम कोर्टाचा एक ताशेरे महाराष्ट्र सरकारवर सुप्रीम कोर्टाने गेलेले कि जर तुमी जेंची ले ले जा जा की जर तुम्ही ज्यांची जमीन घेतलेली आहे त्यांना पैसे देऊ शकत नसाल तर तुमच्या वेलफेअर स्कीमजवर आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल हे मी म्हणत नाही आहे सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारवर ओढलेले हे ताशेरेन त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकार एक म्हणते कोर्टाने त्यांच्यावर घेतलेले फायनान्स मिनिस्ट्री एक म्हणते आणि फायनान्स मिनिस्टर एक म्हणत आहे त्यामुळे मला असं वाटतं की ह्याचं उत्तर कदाचित आपल्याला महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विचारायला लागेल कारण का खूपच कन्फ्युजन आहे सरकारमधले फायनान्स <laughs> मिनिस्टर एक म्हणत आहेत त्यांचं मंत्रालय एक म्हणत आहे पेमेंट न दिल्यामुळे शेतकरी त्रस्त आहेत त्याच्यावर सुप्रीम कोर्ट एक वेगळं बोलतायत आणि त्यानंतर एफ आर बी एम ऍक्टची काय पोझिशन आहे किंवा सरकारचं फिस्कल मॅनेजमेंट काय हे पारदर्शकपणे कुठेतरी बाहेर आलं पाहिजे कारण का ह्याच्यात का प्रचंड मिसइन्फॉर्मेशन आहे बैठक झाली होती त्यामध्ये मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्यामध्ये कारण का जर आपण पाहिलं तर मग अर्थसंकल्पात आठ हजार कोटीची वाढ करण्यासाठी अर्थ मंत्रालयाचाच विरोध आहे आणि अजित पवारांचा प्रश्न विचारला की अर्थ विभागाने ते प्रस्ताव का मंजूर करायचा एक सवाल त्यांनी विचारलाय मी त्या कॅबिनेट मध्ये नाहीये त्याच्यामुळे तुम्हाला त्यांनाच विचारावा लागेल हा प्रश्न आणि रिएटरेट्स की जे फिजिकल मॅनेजमेंट बद्दल जे आम्ही बोलतोय हे तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर मला असं वाटतं की दोन हजार चोवीसच्या इलेक्शन मध्ये त्याच्या आधी मोदी सरकार होत आता ते एन डी ए सरकार झाले त्याच्यामुळे एनडीए सरकार नाही क्रेडिट जात मंत्रालयाच्या बैठकीमध्ये वाद झाला त्याच्यामध्ये असं म्हणणं होतं की राष्ट्रवादीच्या आमदारांची विकास कामांची फाईल जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्याकडे अडकलेली आहे त्यामुळे राष्ट्रवादीच्या आमदारांची कामं होत नाही अशा पद्धतीचा संवाद अजित पवारांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत केलेला होता त्यानंतर अजित पवारांनी असं सांगितलं की तुमची देखील जी फाईल येणार त्यावरती आम्ही सर्व अभ्यास करूनच ती पुढे पाठवणार अशा पद्धतीचा तो संवाद मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालायुतीमध्ये खरंच मला यातलं काहीच माहिती नाही कारण आज या राज्यामध्ये महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच एवढं मोठं आव्हान आहे आणि त्याचबरोबर महिलांवर होणारे अत्याचार हे प्रचंड वाढलेले हा सगळा डेटा आम्हाला केंद्र सरकार देतो त्याच्यामुळे आधीच राज्यामध्ये अडचणी आहेत का आहेत राज्यासमोर बेरोजगारी महागाई भ्रष्टाचार आणि महिलांचे अत्याचार तर महिलांवर होणारे अत्याचार ह्याच्यावर मोठं आव्हान सरकारकडे आहेच ना आता त्यामुळे आपापसात आप त्यांचं सरकार काय करतं हे कोणी मायने नाही रखता कारण ते म्हणजे मला एक आश्चर्यही वाटत नाही नाहीतरी राहिलेत किती दिवसांना मी पहिल्यांदा नाही केलं मी वर्षभर हेच बोलते हे पहिल्यांदा नाही ना केलेलं तुम्ही त्याची न्यूज केली कुठल्याही बहिणीला तुम्ही विचारू शकता कुठल्याही भाऊ तुमच्याही बहिणीला घरी जाऊन विचारा कुठलंही मी एक वर्ष बोलते आहे आणि आधी बोलत होते की कुठल्याही भावाने बहिणीला काही मागितलं तर ती महिन्या खूप त्याच्यात काही मोठं मन लागत नाही त्याला मन नाही त्याला निखळ प्रेम म्हणतात केली म्हणून रामकृष्ण हरिवार अजित पवार मान्य करतात की जो तुम्ही संपूर्ण लोकसभेला नरेटिव्ह सेट किंवा प्रचार जो केला तो त्याचा फटका अजित महायुतीला आहे त्यामुळे आता अजित पवारांना पुढे केलं आहे का की जो संविधान बदल हा जो एकंदरीत प्रचार तुम्ही केला होता त्याला पोचण्यासाठी कारण की अजित पवार वेळवेळी बोलतात आताही ते म्हणले की आम्ही मराठी आणि हिंदीतून संविधानाची प्रथा नाही एक मिनिट तुमचा तुम्ही रिपोर्टर आहात ना नाही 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 तुम्ही रिपोर्टर आहात ना त्यामुळे संविधान बदलणं हा फेक नॅरेटिव्ह म्हणणं हॅसेज आहे आम्ही प्रचार नाही केला आम्ही जे वास्तव होते बघा मी ज्या संसदेत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेलेले आहे आणि तुमचीही चॅनल्स आहेत आता कसं आहे आता म्हणताच येत नाही ना की मी हे म्हणलो नाही किंवा म्हणले नाही त्यामुळे ह्या सगळ्या चॅनल्स आणि मीडियामध्येच भारतीय जनता पक्षाचे एक नाही दोन जसं लाडकी बहीणचे पैसे परत घेऊ हा एकच माणूस म्हणत नाही दोन दोन माणसं म्हणतात म्हणजे जेव्हा परत परत ते रिपीट होतं याचा अर्थ दाल्मिक पुस्तक काल आहे ना त्यामुळे संविधान बदलायची भाषा हे नॅरेटिव्ह काय आम्ही सेट कसं करू शकू मला सांगा तुम्ही आहात ना सगळे एवढे आणि तुम्ही एवढे अलर्ट असता पिन पडली तर त्याची सगळी अकाउंटेबिलिटी तुम्ही ठेवता आणि मी पारदर्शक कारभाराच्या बाजूनी आहे त्याच्यामुळे अकाउंटेबिलिटी अँड ट्रान्सपेरन्सीचं मी स्वागतच करते त्यामुळे मी माझ्या कानाने माझ्या डोळ्यांनी तुमच्या चॅनलवर आणि पार्लमेंटमध्ये दोन्ही ठिकाणी चॅनलवर पण आणि पार्लमेंट आहे रिपीट माय या दोन्ही ठिकाणी आम्हाला संविधान बदलायचं आहे आपकी बार 400 पार या आपण सगळ्यांनीच पाहिलं त्याच्यात फेक काय म्हणून महायुतीने अजित पवारांना हा जो एकंदरीत तुम्ही जे मांडलेले आहे ते पुसण्यासाठी किंवा ते ब्लर करण्यासाठी आता अजित पवार वेळोवेळी मुद्दे मांडताना पाहायला मिळतात मराठी हिंदी मध्ये आम्ही संविधानाची प्रत आणू असं सुद्धा म्हणताना पाहायला मिळतात त्याचं उत्तर माझ्याकडे नाहीये जो जे आहे ते आहे ना ती काळ्या दगडावरची संविधान बदलायची भाषा

तर जो काय प्रस्ताव असेल ते आमचे नेते त्याची चर्चा करतीलच एक राज्य एक गणवेश हा कायदा लागू केलेला आहे परंतु राज्यातल्या दुण वीस जिल्ह्यांमधल्या शाळांना अद्याप देखील गणवेश पोहोचलेला नाहीये सात जिल्ह्यांना फक्त शालेय विद्यार्थ्यांना गणवेश पोहोचलेला आहे अत्यंत फिकट परिस्थिती आहे एकीकडे मोठ्या योजना ज्या आहेत त्या सरकार धूमधडाक्याने आणत आहे परंतु विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती जे काही कायदे सरकार करत आहे त्याची अंमलबजावणी होताना पाहायला मिळते नवीन धूमधडाका हा लोकसभा इम्पॅक्ट आहे त्यांना काय त्यांचं सरकार एक दोन वर्ष आहे त्यांना अधिकाने सुचलं आहे हे लोकसभाचा रिझल्ट लागल्यानंतरच त्यांचा आत्मविश्वास जो हो होता त्याचेही रिपल रिपलिंग इफेक्ट आहे त्यामुळे ह्या ज्या योजना येत आहेत हा त्यांचा लास्ट माईल रन चालला आहे की भी करो पण काय सरकार आणण्यासाठी काय करायचं कष्टांची परिकाष्ठा करत नाही येते ते स्कीम्सची परिघाष्ठा करत आहेत आणि त्याच्यामुळे हा सगळा लोकसभेचा इम्पॅक्ट आहे एक आणि दुसरं की हे सरकार हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे अतिशय असंवेदनशील त्याच्यामुळे त्यांनी ज्या खरंच मूलभूत गोष्टी साठी केल्या पाहिजेत त्यांना रस्त्याचे सत्तावीस हजार करोड करणं हे महत्त्वाचं वाटतं कारण का त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट आहे पण ज्या मुलांना गणवेशाची गरज आहे जो त्यांचा अधिकार आहे ते देण्यासाठी यांना नियोजन पण नाही आणि वेळ पण नाही असल्या सरकारकडून काय तुम्ही अपेक्षा करणार पन्नास खोके हो एकदम ओके संस्काराचं हे सरकार आहे काय अपेक्षा करणार तुम्ही त्याचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे ना सरकारच त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला जातं सरकारच त्यांना शब्द देतं सरकारच त्यांना तारीख देत त्याच्यामुळे ह्याच्यात आम्ही आपलं बघतोय काय चाललंय कारण का सातत्याने महाराष्ट्र सरकार त्यांच्याबरोबर डायलॉग मध्ये आणि तारखा सरकारच त्यांना कमिटमेंट कोण देतं आणि देऊ शकते सरकारच देऊ जे सरकार देत मराठी झालं सगळं नक्की चला इस देश की स्वातंत्र्य दिन की मैं मन मनसे शुभकामना देती लेकिन दुख की एक बात है कि इतना हम जिन्होंने इतनी मेहनत करके आपको और मुझे आज जो हम जिंदगी जी रहे हैं ये अधिकार हम सबको दिया लेकिन आज महाराष्ट्र और देश में आप देख रहे हैं महंगाई बढ़े जा रही है भ्रष्टाचार बढ़े जा रहा है बच्चों को जो युवा और युवती है जो मेहनत करके पढ़ाई करके मेरिट पे पास होते हैं वो नीट के एग्जाम में आपने देखा क्या हुआ है ना नौकरियाँ मिल रही है ना न्याय मिल रहा है इस देश में अब हम सबको बहुत दुख होता है कि जिस सरकार को एक विश्वास के नाते सरकार में बिठाया गया उन्होंने इस देश को न्याय नहीं दिया नहीं, नहीं शायद मुझे कल लातूर में बताया गया की तीन हजार रुपये का पहला इंस्टॉलमेंट आने ही लगा है उसका तहे दिल से स्वागत करती हूँ कि हमारी बहनों को मदद होने वाली हो तो बहुत अच्छी बात है लेकिन देखो सत्य मेवज है थे। सत्य कभी ना कभी बाहर आता है और जिस तरह से भारतीय जनता पार्टी और उसके मित्र पक्ष के एक नहीं एक बोलता तो भी मान लेती दो दो सांसद दो दो विधेयक ऐसे कहते हैं कि अगर हमें वोट नहीं दिया तो हम पैसा वापस ले सकते और कैसा लेना ये भी हमको जब पता है तो ये जो चीज़ हुई ये बड़ी दुख देने वाली बात है और ये सरकार जो भी करती है सिर्फ वोट के लिए करती है मन से कुछ नहीं करती बिल्कुल ये तो लोकसभा का ही इम्पैक्ट है ना इनकी सरकार डेढ़ दो साल से है कभी बहन के बारे में कोई प्यार इन्होंने कभी जताया है दिखाया है बोल के भी दिखाया है कभी नहीं ये सब लोकसभा इम्पैक्ट है तो प्रधानमंत्री जिस प्रकार से आज लाल किले में भाषण दिया स्वतंत्र तो दिवस के मौके पे उन्होंने कहा कि कुछ लोग जो हैं भारत में विकास जो हो रहा है उसको रोकने आने तो ऐसे लोगों पे ध्यान नहीं दिया जाए तो उनकी इस बात की वो किस तरह देख रहे हैं एक लोकतंत्र है देश के प्रधानमंत्री है बड़े उच्च स्थान पे है तो उनका जो भी भाषण होगा हम सबने सुनना चाहिए बहुत दुख की बात है जो कोलकाता में हुआ लेकिन जी ममता बनर्जी जी पे हम सबको बहुत विश्वास है वो एक बहुत संवेदनशील सिर्फ नेता नहीं है लेकिन महिला है इस देश की तो मेरा विश्वास है कि वो फास्ट ट्रैक कोर्ट करके उस लड़की को न्याय जरूर मिलेगा लेकिन हम लड़की को तो वापस नहीं ला पाएंगे लेकिन दूसरी हमारी कोई बहन बेटी के खिलाफ ऐसी घिनौनी हरकत ना हो इसके लिए हम सब ने एक समाज मिलके पूरी ताकत से खड़ा रहना मुंबई में सरकारी सीखानी ने है यूसीसी का, का मुद्दा रहेगा पता नहीं ये ऐसा कह नहीं सकते क्योंकि ऐसे बिल आते हैं चर्चा कभी होती है कभी जाती है तो ये जब तक कुछ सीरियसली पार्लियामेंट में नहीं आता उस उसपे बोलना उचित नहीं एक देश एक चुनाव का एक बार फिर प्रधानमंत्री ने जिक्र किया क्या, क्या मान के चले आने वाले समय में, में एक देश और एक चुनाव होगा कुछ कह नहीं सकते क्योंकि रिपोर्ट नहीं आई उसकी एक कमेटी है वो जो कमेटी का रिपोर्ट आएगा तभी उस पर कुछ टिप्पणी कर पाऊंगी मुंबई में सरकारी अस्पताल में जो डॉक्टर है रेजिडेंट डॉक्टर स्ट्राइक कर रहे हैं और उनकी मांग है कि हमारे लिए कोई ऐसा एक्ट लाया जाए जिससे हमें सुरक्षा प्रदान हो बिल्कुल जो सही है।, हुआ है बिल्कुल है? सही उनकी मांग है आपको याद होगा कि जब माननीय आर आर पाटिल जी इस राज्य के गृह मंत्री थे उन्होंने ऐसा ही एक कायदा लाया था पर मीडिया हो या डॉक्टर्स हो इन सब पे अगर कोई गलत एक्शन कोई ले, ले या उनको कोई पिटाई करे या कुछ करे उनकी सेफ्टी और सिक्योरिटी के लिए डॉक्टर हो पत्रकार हो जो भी प्रोफेशनल्स हो उनके खिलाफ अगर कोई गलत काम करे कि उसको मारपीट करे तो उनको न्याय उसको जरूर शिक्षा होगी तो उस हिसाब से मेरे ख्याल से अगर इसको और व्यापक करने की ज़रूरत हो तो हम सब ने पार्लियामेंट में पूरी ताकत से हम सोच विचार करेंगे अगर पार्लियामेंट में एक अच्छा प्रस्ताव और अच्छा बिल केंद्र सरकार लाए तो हम जरूर इस सुरक्षता के लिए पूरी ताकत से, पूरी ताकत से सरकार के साथ अजीत पवार अजित पवार ने आ, कहा है कि बारामती में जो लोकसभा चुनाव हुआ उसमें मैंने अपनी पत्नी को अपने बहन के खिलाफ खड़ा करके बहुत बड़ी गलती की है और रक्षाबंधन पर मैं उनसे मिलने जाऊंगा और कई सारे मुद्दों पर उनसे बातचीत करूँगा रामकृष्ण हरी

मी तर रक्षाबंधनच्या दिवशी नाशिकच्या दौऱ्यावर आहे आधी लग्न कोंडाण्याचं हा नाही मला माहिती माझा कार्यक्रम मला माहिती आहे कळेलच ना तुम्हाला रामकृष्ण हरी चल जाऊ मला झेंडा बनवा